ह्या आमना स्पेशल धुयाना खानदेशी भरीतना वांगा शेतस. आते मी ह्या वांगा भुजीसनी तुमले भरीत तयार करी देखाडस. हाय भाजूत मग हाय भाजूत दोन्ही भाजूया आपण आता. हाय आते वांग भुंजिलूत आपण.
हो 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 चालूच आहे.
हा पण उईगे हाय पण उईगे भुजाय ग्या दोन्ही वांगा. आता आपण भरीत तयार करू ते ना. चला दोन्ही वांगा भुंजाय जायचे आता आपण यांना भरीत तयार करू. आता यांनी साल काढीस आणि आपले भरीत ठेचले नाही आणि फ्राय करणं शे. आता हे इकडे काढाय गे सर्व बाजू थई आपण काढीलू तेले.
ताई, तुम्ही फक्त अहिराणी बोलता?
हो, अहिराणीच बोलते. आमची धुळ्याकडची अहिराणीच भाषा एकदम फासते. हे आता आपली मातृभाषा आहे अहिराणी. आता हे वांग भुजाई जायला शे आपण हे ना आता भरीत तयार करावं एकदम गरमागरम भरीत शे. आता याला आपण ठेचली सुत आणि मग भरीत तयार करावं शेत. आता उई गई साप आता आपण यांना भरीत करणार. कांदा आणि पात कांदा आणि पात कापस मी आते.
तुला पण यायला लागली वाटतं.
आई आता लाकडी मुसळी शे ये ना काही आपल्या आता भरीत बारीक करणं शे ठेशिलेस मी असं बारीक हुआ नंतर मग त्याला कलचावसू. आता आपण इथला भरीत ना साठे तेल टाकरणू. हाय जायचे आता आपले तेल टाकणं शे. एन माया मसाला टाकणार शे तस. आता ये ना मग मी मोहरी टाकरणू. मोहरी चांगली तडतडायनी का मग ते ना मग जिरं टाकसू. आता ये ना मग लसूण टाकरणू. लसूण लसूण चांगला तडतडायनात का ते ना मग जिरं टाकसू. मग शेंगदाणा कांदा. आता हे जिरं भुकटं टाकाय ना मग एक एक मसाला ऍड करणू ते ना मग आता शेंगदाणा. आता खोबरं टाकी रणू. खोबराने काप करी लेल शेत. आता ये ना माऊ कांदा टाकी रणू.
ताई, मग आपलं नाव काय?
योगिता पाटील. मी आहे सोनदाण्याची धुळ्याजवळ.
अच्छा, धुळे.
हो, धुळा जिल्हा. आमचं खानदेशी हे एक तिकडचं भरीत आहे.
अरे वा, म्हणजे तिकडे असं खूप बनतं का?
खानदेशी भरीत आहे आमनं तर हो. स्वयंपाक करायला मला गैर आवडस.
खूप आवडतं मला.
हां हां.
आणि तुम्ही शिकलेलं पण दिसता भरपूर.
ताई, मग आपलं काय झालं क्वालिफिकेशन?
बी ए व्हायल शे.
हां,
अच्छा, मग स्वयंपाकाची एकदम आवड एकदम.
म्हणजे
स्वयंपाकनी माले पहिले भाई भलती आवडशे. माले बटासले करीस आणि असं खाऊ घालायला गैर आवडस.
हां. <laughs>
मग आता कोण प- तुमच्या सौंदर्याला आला तर त्यांना खाऊ खायला मिळेल?
नक्की या आमना सोंदान आले तुमले बटक तुमले मी भरीत करीस आणि खावाडसू तर कन्यानी भाकर आणि भरीत.
अरे
अरे वा, सरस पण आहे.
आता ये ना मग मी ह्या वटाणा टाकी राहणू. ये ना मग आता आपण मिरची ना लसूण ना खुडा करेल शे. हाऊ खुडा मिरच्या ठेशिले शेतीस. आता हाऊ मिरच्या आपले ना मग ऍड करणार शेतीस. आता हाऊ कढी पत्ता टाकी राहणू ये ना मग.
कढीपत्ता.
आता ह्या हिरव्या मिरचीचा खुडा तयार करेल शे आपण भरीतमा टाकी राहू. ह्या मिरच्या टाकानंतर भरीत इथलं टेस्टी लागस तर एकदम भारी. चटणीनं भरीत एवढं टेस्ट नाही देस, खुडानं नाही मिरचीनं भरीत जास्त टेस्ट देस. आता हे चांगलं आपण कलचायलू दिले. आता हे भरीत हुई जाईल शे आपल्या आता येना टाकणं शे आणि कलचावणं शे. गरमागरम भरीत शे, भुंजेल वांगासनं भरीत शे. हाय भरीत वीस पंचवीस लोकेसना ताटे एवढं भरीत शे. आता येना मग चवीनुसार आपले नमक टाकणं शे. एना मग आता कांदाने पात कट करेल शे म्हणे हाई कांदाने पात ऍड करणे शे. एना मग कच्ची कांदाने पात टाकी का एकदम भारी लागस आहे. आता एकदम मस्त खालतय वर हलावं का त्याला एकदम भारी फ्राय फ्राय होई जाई ते. कोथमीर टाकीस आणि एकदम सवाद देस. गावरानी कोथमीर शे. आता आपण याला कलचायली ना, आता याला थोडंसं वाफावू देऊ पाच मिनिट लगून. हुई गी आता आपलं भरीत तयार. आले कैन्यानी भाकर टाकणी शे आणि भाकर टाकी राहणू कैन्यानं पीठ शे आई.
अं, कळण्याचं पीठ म्हणजे काय असतं?
कळण्यानं पीठ म्हणजे जिवारी, दादर आणि उडीद मिक्स राहत असते ना, मग नमक टाकेल रास, बडीशोप वगैरे टाकीस आणि दयल रास, एकदम भारी लागस, पौष्टिक शे शरीरासाठी. खाई देखा. आणि आता आम्ही मुंबईમાં येईल शेत म्हणून एवढी भाकर टाकी राहणार. आमना सोन आले तुम्ही तावा भरीसनी भाकर खावाडसत आम्ही तुम्ही मोठा जावा भरीसनी मोठी भाकर टाकतस.
अरे बापरे, तवा मोठा तवा सारखी. अरे बापरे, म्हणजे परत एवढी. हो हो हो.
अहो आता आडे खुडा टाकेल शे, ताट तयार करण. हाऊ कांदा, हाऊ निंबू, आईशे म्हणे गरमागरम कैन्यानी भाकर तयार शे. आता एकदम गरमागरम भरीत तयार आहे म्हणा. मला भरीत खाई देखा आणि मला सांगा कमेंट मा कसं वयल शे, टेस्ट करी देखा.
अरे वा.
आता म्हणा गरमागरम भरीत आणि कैन्यानी भाकर तयार व्हायचे, खाई देखा आणि कसं व्हायचे ते मला सांगा. गरमागरम भरीत शे ते कमेंट मा मला लवकर सांगा. आणि मला नाव शे योगिता पाटील, मी शे धुळानी, मना गाव मना देश, जय खानदेश.
म्हणा ते.
हे घ्या हायले आते खायचं आणि मला सांगा कसं वयल शे तर.
वा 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 मंडळी, ताईंच्या आजची अस्सल गरमागरम भरीत, अस्सल सौंदाण्याची धुळ्याची ही वांग्याचं भरीत आणि कळण्याची भाकरीची थाळी.
गरमागरम भरीत, गरमागरम कैन्यानी भाकर शे, वांग्याचं भरीत.
मंडळी ताई किती रुपयाला मिळते?
हाई प्लेट आम्ही देतात दीडशे रुपयाले.
दीडशे रुपयाला मुंबईमध्ये मिळते मंडळी. ट्राय करूया ताईंच्या हातची. मंडळी ट्राय करूया कळण्याची भाकरी. हा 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 जबरदस्त. आणि सोबत कांद्याचे पात टाकलेले आहेत त्यांनी मस्त असे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता बाई मेहनती आहेत, भरपूर पदार्थ आहेत असे करण्यासारखे. म्हणजे ट्राय करूया.
सुपर. म्हणजे खानदेशी पदार्थ तिखट नाहीत पण चवीला जबरदस्त आणि एक युनिक चव असते खानदेशची स्टाईल. इकडे आपल्याला ठेचा दिलेला आहे, ठेचा मिरचीचा ठेचा, ठेचा पाहूया. ठेचा थोडा सोलापूर स्टाईल झणझणीत वाटतो. मस्त. मंडळी मी तर भा थाळी खावस, तुम्ही खावस का नाही? <laughs> तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ताईंना सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि कधी सौंदाणा भागात गेला धुळ्या साईडला तर नक्की जाऊन ट्राय करा.